Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
वृद्ध महिलेस नजरबंदीचे भासवून फसवणूक करणाऱ्या दोन विधीसंघर्षग्रस्त बालकांना अटक, एक लाखाचा मुद्देमाल जप्त. वृद्ध महिलेस नजरबंदीचे भासवून एक लाख अडुसष्ट हजार नऊशे पन्नास रुपयांची फसवणूक करणाऱ्या दोन विधीसंघर्षग्रस्त बालकांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने ताब्यात घेतले आहे. त्यांच्याकडून सोन्याची चेन आणि गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखालील पथकाने ही कारवाई केली. गोपनीय माहितीच्या आधारे ताराराणी चौक ते तावडे हॉटेल मार्गावरील छत्रपती शाहू सांस्कृतिक मंदिराजवळ सापळा रचून ही कारवाई करण्यात आली. बालकांकडून अडुसष्ट हजार नऊशे पन्नास रुपयांची सोन्याची चेन आणि एक लाख रुपयांची मोटरसायकल असा एकूण एक लाख अडुसष्ट हजार नऊशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. शाहूपुरी पोलीस ठाण्यात दाखल फसवणुकीच्या गुन्ह्यात या बा- बालकांचा सहभाग असल्याची कबुली त्यांनी दिली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या या यशस्वी कारवाईमुळे फसवणूक प्रकरण उघडकीस आले असून पुढील तपास शाहूपुरी पोलीस करत आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.